Palghar जिल्ह्यात सध्या चिंचणी येथे एका वाडीवर बारमाही आंबे असून या वाडीतील आंब्यांना सध्या चांगलेच आंबे आले आहेत. अनेक आंबे पिकले देखील आहेत. यंदा लवकरच काही ठिकाणी आंब्याचे उत्पादन मिळणार होते. मात्र अचानक बदललेल्या हवामानामुळे आंबा उत्पादकांचे मोठे नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे. आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या या आनंदावर ढगाळ वातावरणामुळे विरजण आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आंब्याचा मोहर मोठ्या प्रमाणात गळत असल्यामुळे आंब्याच्या उत्पादनात घट निर्माण देखील होण्याची भीती आता शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. यंदा आंब्याला चांगल्यापैकी मोहर आल्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. परंतु आता आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या या आनंदावर ढगाळ वातावरणामुळे विरजण आल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. आंब्याचा मोहर मोठ्या प्रमाणात गळत असल्यामुळे आंब्याच्या उत्पादनात घट निर्माण होण्याची भीती आता शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. तर काही वाड्यांमध्ये बारमाही आंब्यांना आंबे चांगलेच आले आहेत, परंतु ढगाळ वातावरणामुळे हे आंबे देखील आता गळून पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.